डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मराठवाडा विद्यापीठाला नाव मिळावं म्हणून सोळा वर्षे जो संघर्ष झाला आणि सोळा वर्षाच्या संघर्षानंतर नामांतराचा सूर्य उगवला. चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यात आलं, तशी महाराष्ट्र सरकारनं घोषणा केली.
घेतो दोन मिनिट.
त्या गोष्टीला आज पंचवीस वर्षे पूर्ण होत आहेत. आज संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांच्या नेतृत्वाखालील पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं खेड्यापाड्यामध्ये हा नामविस्ताराचा वर्धापन दिन मोठ्या आनंदानं साजरा होत आहे. आपणही सर्वजण या नामविस्ताराच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं बिंदू चौक या ऐतिहासिक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी आपण नामविस्ताराच्या घोषणा द्यायच्या आहेत.
दादा, सगळे उभा राहिलेला फोटो न्यायचा.
त्यानंतर त्याच्या अगोदर आपण या मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरासाठी ज्यांनी बलिदान दिलेलं आहे, जे शहीद झालेले आहेत, त्या शहीद वीरांना आपण श्रद्धांजली व्हायची आहे. आणि त्यानंतर ज्यांनी ज्यांनी या सोळा वर्षाच्या संघर्षामध्ये योगदान दिलेलं आहे, लाट्याकाट्या खाल्लेल्या आहेत, जेलमध्ये गेलेले आहेत, अशा या शूरवीरांना सुद्धा त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करायची. हा साधा सोपा सिंपल कार्यक्रम आहे. सर्वप्रथम आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी दोनच महिला आहेत, आपण जरा
आता तुम्ही सांगा की काय बोलायचं सांगा.
आपण या ठिकाणी त्या दोन महिलांच्या हस्तेच बाबासाहेबांच्या आणि शाहू महाराजांच्या ज्योतिराव फुलेंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करणार आहोत. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आमच्या पक्षाच्या कोल्हापूर जिल्हा महिला आघाडीच्या प्रमुख माननीय लताताई नागावकर यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा असं त्यांना मी विनंती करतो.
ते पण सांगा.